कोल्हापुरातील अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरात भाविकांसाठी ड्रेस कोड लागू, तोकडे कपडे घालून येण्यास सक्त मनाई. ज्योतिबा मंदिरात भाविकांसाठी आता ड्रेस कोड लागू करण्यात आलेला आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मंदिर परिसरात तोकडे कपडे घालून येण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती याबाबत प्रसिद्धीपत्रक जाहीर करत असून भाविकांना सूचनेचे फलक करून सहकार्य करण्याचं आवाहन केलेलं आहे. अंबाबाई आणि ज्योतिबा दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. सुट्टी आणि सणासुदीच्या काळात राज्यभरातील भाविक अंबाबाई ज्योतिबांच्या दर्शनासाठी येत असतात. ह्याआधी भाविक जीन्स आणि वेगवेगळा पेहरावा करून मंदिरात प्रवेश करत होते. मात्र ह्यापुढे तोकडे कपडे न घालता पारंपरिक पद्धतीने कपडे परिधान करावे लागणार आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद. लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number nine eight eight one six seven one four double zero, दुसरा number nine three two double five two nine two double nine. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.